वर्ध्यात कंत्राटी भरतीचा जीआर रद्द करा या मागणीसह विविध मागण्यांसाठी बेरोजगारांचा भव्य असा आक्रोश मोर्चा निघाला. मास्तर फराडे यांनी मोर्चाचे नेतृत्व केले. स्पर्धा परीक्षा भरती संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य यांच्या पुढाकारातून हा मोर्चा काढण्यात आला. शासनाने कंत्राटी भरतीचा काढलेला जीआर फाडून या जीआरचा निषेध करण्यात आला. हे तिघाडी सरकार बेरोजगारांच्या स्वप्नांची राखरांगोळी करणार आहे, असे यावेळी बोलून दाखविण्यात आले. 62,000 नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या सर्व शाळा कॉर्पोरेटला चालवायला देऊ नये, यासह ऑनलाईन परीक्षा भरतीची फीस कमी करा या मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा निघाला. शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हा मोर्चा आर्वी नाका परिसरातून निघाला असून शहरातील मुख्य मार्गाने मार्गक्रमण करीत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला असून उद्यापासून 5 दिवस गांधी पुतळ्याजवळ सबको संमती दे भगवान म्हणत लाक्षणिक उपोषण करण्यात येणार. 2 ऑक्टोबर गांधी जयंती दिनी सेवाग्राम येथील बापू कुटी येथे या मोर्चाचा समारोप होणार आहे. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने बेरोजगार तरुण तरुणी सहभागी झाले आहेत.
कंत्राट पदभरतीचा जीआर रद्द झालाच पाहिजे. शासनाच्या कंत्राटी पदभरतीचा जीआर रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कंत्राट पदभरतीचा जीआर रद्द झालाच पाहिजे. अरे बंद करा, बंद करा, कंत्राटी भरती बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. या तिघाडी सरकारचा हाय हाय. मी नारे देतो मगून, तुम्ही आवाज देता, ठीक आहे? मग इथून आपण समोर निघू. हक्काची, नोकरी आमच्या हक्काची.
की मी चले जाओ चले जाओ म्हणाल, तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं तिघाडी सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, अरे चले जाओ, चले जाओ, छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्याला निमामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला तिथे जायचं आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याला जाऊन तिथे हारार्पण करायचं आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकारान्वये आपण हे सगळं आंदोलन करतो. चौकात उभे राहा.
कंत्राटी भरतीचा जीआर रद्द करा या मागणीसह अन्य मागण्या मान्य न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा यावेळी नितेश कराडे यांनी दिला आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.